या ध्यानाचं महत्व आहे की ते स्थिर झालं, एकदा आपण ध्यान लागलं, स्थिर झालं की आपल्याला एकदम समाधीस्थ अवस्था प्राप्त होते आणि ती अवस्था म्हणजे ती आपल्याला आनंदाची स्थिती प्राप्त करणारी असते, शांतीची स्थिती प्राप्त करणारी असते. तो श्लोक आता आपल्याला सर सांगशील सांगणार आहे, ते तुम्ही आता समजून सांगा, समजून सांगा.
योगायोगाने आपल्या ग्रुपमध्ये कधी भगवद्गीतेची चर्चा झाली किंवा श्लोकांची चर्चा झाली आणि मग मला स्ट्राईक झालं की या भगवद्गीतेला आणि ही हार्टफुलनेसची प्रॅक्टिस ही कशी समरूप आहे, याच्याबद्दल हा श्लोक मग मी काल ग्रुपमध्ये शेअर केला होता की हे स्थित प्रज्ञाची जी स्थिती आहे, ही स्थित प्रज्ञाची जर स्थिती आपल्याला प्राप्त, स्थिरता जर प्राप्त झाली तर आपल्या मनुष्य जीवनाचे असंख्य प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. त्याच्यामध्ये मनुष्याची भौतिक प्रगती, मनुष्याची मानसिक प्रगती, मनुष्याची आध्यात्मिक प्रगती हे सर्व त्यात इन्क्लुडेड आहे. जसं आपण स्वास्थ्य म्हणतो, स्वास्थ्य स्वास्थ्याचा अर्थ असा आहे की ज्याचं ज्याचं मन स्वतःमध्ये स्थिर झालं त्यात ते स्वास्थ्य. स्वास्थ्य म्हणजे हेल्थ. आज कळत न कळत आपल्याला इतके हेल्थ प्रॉब्लेम आहे, इतके की फारच कमी लोक असतील ज्यांना हेल्थ प्रॉब्लेम नाहीये. आणि असं अनेक डॉक्टरांच्या चर्चेमध्ये असं आढळून आलं आहे की याच्यानंतर जे काही प्रॉब्लेम्स राहणार आहेत, हेल्थ इश्यू राहणार आहे, हे सर्व लाईफस्टाईल डिझिजेस राहणार आहे. लाईफस्टाईल डिझिजेस हे कोणत्याही बॅक्टेरियाचे राहणार नाही आहे, कोणत्या व्हायरसचे राहणार नाही आहे किंवा आणखी कोणत्या वेगळ्या किड्या किड्याचे राहणार नाही आहे. हे मोस्टली हे सर्व डिझिजेस आपले लाईफस्टाईल डिझिजेस राहणार आहे. लाईफस्टाईल म्हणजे आपण जेवणाची पद्धत कशी आहे, आपल्या झोपण्याची पद्धत कशी आहे, आपल्या वर्तणुकीची पद्धत कशी आहे, आपण कोणत्या वातावरणात सतत राहत आहोत, आपलं वर्किंग फील्ड काय आहे, या सर्व गोष्टींमुळे अनन अनेक हेल्थ इश्यू लाईफस्टाईलशी जुळून येणार आहे. आणि याच्यावरती कोणतेही मेडिकल मध्ये आपण जर गेलो त्याचं काहीही निदान नाही. असे अनेक प्रकारे याचं आढळून आलेलं आहे. आणि याच्यासाठी आपल्या सर्व परिवारातील सर्व सदस्यांना कुठं ना कुठं आपल्या जुन्या लाईफस्टाईल मध्ये यावं लागणार आहे. परंतु जुन्या लाईफस्टाईल मध्ये येताना नवीन पद्धत आणि जुनी पद्धत याचा कुठेतरी सांगड आपल्याला घालावा लागणार आहे. म्हणून त्याला म्हणतात की old wisdom and new technology, याचा कुठेतरी सांगड घालावा लागेल. ओल्ड विजडम म्हणजे आपले जे काही जुने विचार, आचार, ज्या पद्धती होत्या त्या आपल्याला आज आपण जवळपास समवयस्कामुळे सर्व एकामेकाचे विचार ऐकून घेतो आपण. तुम्ही जर नवीन मुलांना जाऊन बोला, कदाचित ऐकण्याच्या तयारीत राहणार नाही.
आम्ही शाळा कॉलेजेसमध्ये ध्यानाचे आम्ही अनेक क्लासेस घेतो म्हणून त्या मुलांमध्ये राहतो, परंतु त्यांना असे सतत मेडिटेशनचे क्लासेस घेतल्यानंतर त्यांना कुठं अवगत होते की नाही, कुठेतरी आपण बदल झाला पाहिजे. आणि हा बदल करताना जोपर्यंत आपल्या मनात असं जाणीव होत नाही की आपल्यात बदल झाला पाहिजे, तोपर्यंत हा बदल शक्य होत नाही. परंतु तो बदल करताना कुठं ना कुठं अशा प्रकारच्या सेशन्स मध्ये आपण इन्व्हॉल्व्ह झालो तर मग आपल्या हृदयात कुठतरी टिक टिक वाजते, नाही नाही हे असं होऊ शकते, बदल पॉसिबल आहे. सर्वात पहिले असं वाटायला लागतं की बदल पॉसिबलच नाही आहे, मी जसा तसाच राहणार आहोत. तुरुंगातला जो चोर असतो त्यालाही असं वाटतं की मला काहीच बदल होऊ शकत नाही, तोही तसाच राहतो. आणि अशा अनेक विचारांच्या, आचारांच्या, वृत्तींच्या वृत्तींमध्ये मनुष्य प्राणी असाच गुंतून जातो आणि त्याला नंतर वाटायला लागतं की मला त्याला बदल बदलाव असं वाटत असते, पण त्याला बदलण्याचा मार्ग मिळत नसतो. पण असे काही गोष्टी करता करता, अशा प्रकारचे सेशन करता करता ते पॉसिबल होतं. आणि भगवद्गीतेमध्ये अं स्थितप्रज्ञेच्या स्थितीचं वर्णन केलेलं आहे. स्थिर स्थिती काय काय असते, स्थिरता काय असते, तर याचा मी एक संस्कृत श्लोक पण त्याचा अर्थ समजला तर ते चांगलं आहे. तर निव्वळ त्याचा जर आपण कृष्ण या श्लोकात म्हणतात पंचावन्नपणे टाकतो आणि आत्म्यानेच आत्म्याच्या ठिकाणी संतुष्ट राहतो, त्यावेळी त्याला स्थितप्रज्ञ म्हटले जाते. ही अशी स्थिती आहे. परंतु ही स्थिरता प्राप्त कशी होईल? कारण आता.